नमस्कार, माझं नाव निलेश पोपट मोपरकर, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हे आमचा गिरवीमधील 550 झाडांचा प्लॉट आहे. आम्ही जवळजवळ 6 वर्ष कंप्लीट होतात आता. पेरूवरती गेल्या वेळेस शिराचा हा प्रॉब्लेम भरपूर प्रमाणात जाणवून येतो. कॅल्शियम साध सोडल्यानंतर कसलाच फरक जाणवत नव्हता. नंतर ना मान्सून कंपनीचे आमचे मार्गदर्शक तुषार बोडके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही turbocalcio महिन्यातून 2 वेळा 15-15 दिवसाच्या फरकानंतर सोडले होते. त्याचा हा तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दिसत आहे. बद्दल म्हणजे हा पहिल्या जे आपण साधं कॅल्शियम देत होतो ते शिरा पूर्ण अशा दिसत होत्या, म्हणजे ग्लिजिंगपणा, शायनिंग. ते आता turbocalcio दिल्यानंतर हा ग्लिजिंगपणा तुम्ही बघू शकता. वजनामध्ये आणि साईज मध्ये सुद्धा फार फरक पडलेला आहे. turbocalcio वापरच्या आधी ग्लिजिंग शायनिंग येत नव्हती मालाला आणि पूर्ण शेर राहायच्या, म्हणजे ते व्यापारीला माल चालत नव्हता. परंतु आता जवळजवळ 99% माल हा एक्सपोर्ट होतोय पूर्ण बागेतून. 8 टन माल आता हार्वेस्टिंग झालेला आहे याचा आणि अजून एक 4 ते 5 टन हार्वेस्टिंग होऊ शकतो. याच्यात जवळजवळ 30 ते 40% वाढ झालेली आहे. आपण जे साधं कॅल्शियम जे देतो ते महिन्यातून 2 वेळा किंवा 10-10 दिवसांनी जे शेतकरी देतात त्याच्यापेक्षा महिन्यातून 2 वेळा turbocalcio द्या आणि पेरूला तुम्हाला रिझल्ट हा असा पूर्णपणे दिसेल.